आमचं आमचं सप्त्याक दुकान आहे वडापावचा.
सरळ काय कॅमेरो काय धरलं तू दिसतास ना समोर
खाऊ केव्हा तुम्ही, खाऊ केव्हा मग तुम्ही आणि घरातल्यांका सगळ्यांका घेऊन यावा.
कॅमेऱ्यात
काकानू सगळं खेळ तुमच्या राहता.
ह्याका एक बा
ते रात्री गिरायक घेऊन येतो तुमचा काम आहे.
गिरायक घेऊन गिरायक माप नको.
बोर्ड तयार करूचा.
हा, जो वडापाव खाणार तो युट्यूब वर दिसणार.
अरे वा, भारी आहे गं वाक्य.
काय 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 वडापाव खाणार तो युट्यूब वर दिसणार.
ले देशा बोर्ड तयार करून. बायच्याशी दुकान घातलंय आमच्याकडे बघ. सगळे आयटम.
उलटा वडापाव.
उलट उलट उलट
होय उलटा, आम्ही नवीन मेनू उलटा वडापाव. कसो म्हणजे बघलं
आल्याशिवाय तुका कळणार नाही.
खाऊन बघ एकदा.
जुक्कू लुकू लुकू कपाली कुकू.
जुक लुकू लुकू वडापाव खाऊ लुकू.
तर अशा प्रकारे colours of कोकणचं ह्या माका बोला का देत नाही कधी.
तर मित्रांनो, तर अशा प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं आमचं दुकान आहे, तेव्हा सगळ्यांनी जरूर खाऊ के.
अशा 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 प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं दुकान आहे.
तर नमस्कार मित्रांनो, colours of konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेशकडे तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आता आमचं सप्त इलो जवळ आणि सप्त्याची सगळी तयारी चालली आहे. आणि यावर्षी दरवर्षी तुमका 2-3 वर्ष सांगता आमचं दुकान पण दुकान काय फसवीत होता, पण यावर्षी मनावरच घेतला. आणि या बघा दुकान घालता होता. हे बघा गंमत खरी झाली आहे, या दुकान घातल्यानं आमच्या जागेवर <laughs> तर डायरेक्ट कुपळून बाजू शिफ्ट केला जशाक तसा.
हे घेऊया.
पुढेच घेऊया जरा, बरोबर आहे तेवढा नानान धरल्यांचा.
पुढे नको जरा.
इतक्या पुढे कर.
एवढा
हो, हे रेषेत घ्यावा.
नाही पण ती पाठी जागा नाही मग मेला.
हे पाठी जागा खाया.
पाठी जागाच नाही हा,
माझ्यावर असं तर रेषेत येऊ काय आता?
एवढा एवढा येत, एवढा येत ना,
एका बरा वायर टाकूक बरी.
एवढा बराबर झाला.
पाठी काय जागा
पाठी थंय करू का होत रे.
होय की होय की हे पाणी वर
तू गटर आणू गयो, गटर मारू गयो.
ता मारतय मी.
ह्या पासून सगळं आजूबाजू.
ही बघा बरीचशी दुकानं झाली आहेत घालून, स्ट्रक्चर उभ्या करून झालेला. तर चला काठी घेऊन येते आधी जाऊन, काठी आणूची होत आणि नाना पिना घालतात. तर चला आधी सामान घेऊन यायचं आधी घराकडे. तर मित्रांनो, या बघा सामान घेऊन जाता दुकानासाठी. आणि यावर्षी आम्ही मनारच घेतला दुकान घालूचा, कारण 2-3 वर्ष तुम्ही ऐकत असाल शेतीत असताना की सप्त्याक दुकान घालूचा घालूचा, पण दरवर्षी शक्य होत नसा. पण यावर्षी घेतला होता, पण यांनी मी मनारच घेतला होता दोघांनी. आणि आता दुकानाचा काम चालू आहे. या बघा पुणग्या पाणी भरता. काय पुणग्या दुकान मेल्यानं उचललास त्याचा काढलेला, म्हणजे
कुपळे लावता तशा तसा लावला,
जशाक तसा कुपून ठेवून दिला,
ठेवून नाही दिला त्याचा पुन्हा उभ्या.
जशाक तसा त्याचा लावून ठेवला पुन्हा बरा.
तो काढ जा बघूया.
नाही बोलतो.
काय ना
होता होता ठेव, स्वच्छ ठेव, स्वच्छ.
ए ता पाटीक लाव, ए पाटीक लाव.
म्हणजे बरोबर तू बरं असतं.
आधी होऊ दे, ते पायावर धोंडे बसतले, तुका माहिती आहे की हो.
सगळे पाटीक नाही तसो सुटतो मग तेवढे झाडीन मी.
लांबतून एंट्री घ्यायची चल. पाठी तिकडे बा.
मग दुकान झालं आहे बघा बांधा ना, आता मस्तपैकी टाळ बी लावून झालेलो.
काकानू सगळं खेळ तुमच्या राहता.
ह्या काय बा
कसलो
ते रात्री गिरायक घेऊन येतो तुमचा काम.
गिरायक घेऊन गिरायक माप नव्हतं त्यांका तुटतो फुकट घेतलं काय ना काय करत असतं मग गिरायका भरपूर.
<laughs>
ए सांग का बोर्ड.
काय बोर्ड तयार करूचा?
हा जो वडापाव खाणार तो युट्यूब वर दिसणार.
<laughs>
अरे वा भारी आहे वाक्य.
काय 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 वडापाव खाणार तो युट्यूबवर दिसणार.
ले देशा बोर्ड तयार करून
भारी वाक्य आहे.
मग तसा
देशा.
लिहून तर कसा उतारा नाही करतो फ्लॅट केलं मस्त बोललो असतो पटकन ॲड झाली असती ती.
बॅनर छापतंय उद्या
अगोदर तुका डोक्यात नाही दादा मग अजून इला तुका अर्धा एक तास मिळतात काढून एक दोन तास
अय्या होय ना खय मिळतला.
ते मिळतं.
प्रिंटिंग काढून मिळतात.
ए बांधाक लाग मोके उपयोग काय ना तुझो.
पप्पानं बांधाक लागा. सगळी दुकानांची तयारी चालली आहे. ही बघा, ते बघा पाटीलांचा कडे. अरे हे बघा गौरव.
दुपारी घरात गेलो.
हो
आर्यन शेट.
काय साईराज काय म्हणतो, परीक्षा आली नाही आली? तर मित्रांनो हे बघा दुकान घालून झाला या, आणि आता मी चाललो घरात. हे बघा, हे गौऱ्या काय तुझं काय चालला? हं
चल गौऱ्या. ते कॅमेरा पकडते, ते कॅमेरा पकडते. तू आहे घे.
हो बघा इकडे फवारणीचा चालू आहे दुकान. <laughs> जा जा ठीक
ते मी पकडतोय.
फवारणी दाखव
ती बघा दोरत नाही हा तुटता नाही तर कसे ताबा अर्धवट टाकला होता येत.
अरे दाखवतोय दे. अरे दाखवतोय ते
हे बघा फवारणीचा मंचुरियनचा होय ना गे, की खाज्याचा?
दे दे दे.
खाज्याचा
अरे दे अरे
खाज्याचा मग काय खूप भारी पुरलं, आत्ता येऊन पुरलं. इथं काय लावता आता?
ना आता नाही. कुठंच मारतय असा लावतय या.
ह्यो मधी कशा पुरलं बघा, छत्री लावणार ना.
ह्यो कसे
ह्यो मधी कशा पुरलं ह्यो ह्यो ह्यो
तो थंय बसवा गॅस घेऊन.
म्हणून खूट.
हय हय, मी ही बांधणार आहे छत्री अशी उंच हेका.
हां ही बघा बबलूची औषध बघा काय तयारी केलं ना ती बघा. महेश दुवाळी खयत महेश दुवाळी. हा हे बघा
ते बघित नाही हो.
नेमा काढतात, हे बघा नेमा काढतात.
दिवाळी
तो बोलणार ना पानांच्या फक्त टायमाक बोलणार बरोबर.
ते खणाच्या ह्याच्यात हो.
काय शूट करते दर कर कर कर. हां कॅमेरा तुझ्याकडे कर.
काय रे गौऱ्या?
गौऱ्या काय हा हो बरोबर हा.
मग क्रिकेट खेळला. अरे थांब
होय होय.
बरोबर आहे. अशा प्रकारे सांग, अशा प्रकारे आम्ही दुकान
बघ ना, चल.
कॅमेरो खंय धरलं सरळ पकड.
हे बघा आता अशा प्रकारे आम्ही चालला होता घरात.
दुकानाचं
तसे पण हे का ह्यानी तर ह्यानी मॅच खेळायला आता तर करूच नाही.
मग तो काय आमकडे शर्ट घाली फिरत होता त्या मॅचची
कॅमेरो काढू नको मात्र.
आमच्या टीमी.
चला आता
सरळ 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 पकड.
आता आता मी जातो. ते बघा तिकडे खेळतात ते बघा, दिसत असते ते बघा.
देवपान काय देतात देवा.
चला रे आपण जाऊया. हो चला आता आपण घरात जाऊया.
गौरवचं सांग मित्र.
हे बघा माझा मित्र आहे पडता एका व्हिडिओ
कॅमेरो सरळ दिसत ना, समोर दिसत ना किती तू दोघ जण.
एका व्हिडिओ ठेवता नाही, कारण गुरुजी मारतले ना म्हणून एका व्हिडिओ ठेवता ना. आणि हलतो बघा पडता व्हिडिओ चालू झाल्यावर. आमचं सप्त्याक दुकान आहे वडापावचा.
सरळ काय कॅमेरो काय धरलं तू दिसतात ना समोर.
खाऊ केव्हा तुम्ही, खाऊ केव्हा मग तुम्ही. आणि घरातल्यांका सगळ्यांका घेऊन यावा, घरातल्यांका सगळ्यांका घेऊन यावा येताना.
बघ कॅमेऱ्यात बघ.
चल मग किती वेळ लावतो एवढा, असं काय लुकू लुकू चाल.
लुकू लुकू तुका रे काय आमचा मारान खाल्ल्या नाना.
जुक लुकू लुकू कपाली कुकू.
दोरी दोरी
पुन्हा म्हण, पुन्हा म्हण गाडी, पुन्हा म्हण, पुन्हा म्हण गाणं.
पिशवी नेल्यानी ना ते काय नाही.
झुक लुकू लुकू वडापाव खाऊ लुकू.
जुक लुकू लुकू कपाली कुकू. आणि अशा प्रकारे आमच्या
कॅमेरा दे कॅमेरा दे कॅमेरा दे कॅमेरा दे.
तर अशा प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं ह्या माका बोला का देत नाही कधी.
तर मित्रांनो तर अशा प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं आमचं दुकान आहे, तेव्हा सगळ्यांनी जरूर खाऊ के.
अशा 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 प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं दुकान आहे, जरूर खाऊ का.
हे का मधी लय बोला खावा कोण कावतले आता एका. तर अशा प्रकारे हे बघा कुणकेश्वर चालला.
त्या दिवशी फायटिंग मारित होतास ना रासण्याच्या टायमात व्हिडिओत बघलाय मी तुका. यो यो हो यो असं वाकान
कोण मी?
हे बघा हे बघ डान्सर.
बघितलं या कारण शूटिंग करणार आहे.
आम्हीच करू सांगितलेला होत्या कधी.
मासे आणलेलं नाही
अरे आमचा हे
नाही.
माझ आपले काय नाही आता सगळा होता.
सप्त्याक येतलं
रडता
बघूया.
बघूया म्हणजे
दुकान घातला त्या मनान काय तर बायच्या अशी दुकान घातलंय आमच्याकडे बघ सगळे आयटम.
बघूया.
उलटा वडापाव.
उलट उलटा उलट
होय उलटा, आम्ही नवीन मेनू उलटा वडापाव.
उलटो वडापाव. लोका ते उलटे सरळ काढतात, आम्ही हे उलटो.
मग तुका माहीतच नाही की आम्ही उलटो सोडणार त्याका. कसो म्हणजे बघलस
आल्याशिवाय तुका कळणार नाही.
खाऊन बघ एकदा.
होय ना, एका माहिती आहे. आता काय चाललंय देवगड कॉलेजात ह देवगडचे
ह्यो देवगड फिरणारा सगळा माहिती आहे, आमका काय माहिती मग.
केलंस पुरा कुळक्षा केलंस त्या कॉलेजचो.
मेरे माका काही तो गमतच नाही. केलंस तू
आता शिकाय पाऊल टाकला मी.
म्हणजे पाऊल टाकलंच थंयच कळ केल खळलास.
किती
हा 11वी.
अजून 15वी गाठूची या.
15वी गाठी तसं वाटता की कोणता येत घे.
कॉलेज बंद नाही ना करूच 15वी
नाही बाबा
नाही नाही.
तक.
तूच आवशी असाच सांगतात नाही
हा चालू आहे, चालू आहे.
नाही हिम्मत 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 हाकायच्या,
बाबा, पण पोर काय करता तर करता का
का बापूस दांड का
हिम्मत हाकायच्या.
मग गाडीत जायचं.
इथे का. मित्रांनो चला ह्यो छोटंसंच व्हिडिओ होतो आणि तो टाइमपास म्हणून दुकान घातला एक बघा मस्तपैकी.
मग काय डायरेक्ट पाटील डॉक्टर आणि आपल्या क्लिनिक दिलं दुकान घालून इलय.
<laughs> फवारणीचा.
फवारणी तर आमचा ही बघ कुठण्यात आहे एक जागा.
<laughs> हे बघा दुकानासाठी कूट जमा होतात अजून फवारणीचे. मेनू काय काय आहेत हॉटेलला ते सांग.
हॉटेलला उलटा वडापाव, भजी, कांदा भजी, हा पॅटीस.
कांदा भजी स्पेशल आहे आमच्याकडे. स्पेशल आम्ही कांदा भजी ठेवली आहे.
आम्ही जास्त काल तर ह्या नाही.
आज त्याला बाजू.
हे बघ सुपारी निवडा, हे सुपारी निवडा बागेतले बाबल.
हे तर पोराच्या मारची त्याच्या.
हा बघू नको, माझं लक्ष आहे.
चला
हे ना रात्रीचे 10 वाजता कोणतरी सुपारीच वरता, आज लक्षात ठेवूच लागणार आहे माका.
यादी काढ तू पप्पा काय विचारू आणि उद्या सकाळी भावाजींका घेऊन जाणी यादी घेऊन ये माल.
तुझ्या नावावर आणणार.
हो.
<laughs>
ए नंद्या चल नंदन.
चला अशा प्रकारे इथे थांबूया आपला, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.
मी हाय असायची केळे हॉटेल घातलंय ना सांगतोय. हा
बरं आला. काय काय करू?
करू का ना र शब्बास असा सांग काय काय करूचा हॉटेल घातलंय काय तिने घातलं काय काय करू घ्यायचा. जुक्कू लुकू लुकू कपाली कुकू.
जुक लुक लुकू वडापाव खाऊ लुकू.
तर अशा प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं ह्या माका बोला का देत नाही कधी.
तर मित्रांनो, तर अशा प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं आमचं दुकान आहे, तेव्हा सगळ्यांनी जरूर खाऊ के.
अशा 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 प्रकारे कलर्स ऑफ कोकणचं दुकान आहे.